आहेत. भारत दौऱ्यावर आलेल्या बेल्जियमच्या राजकन्या ॲस्ट्रीड यांच्यासह बेल्जियमच्या व्यावसायिक शिष्टमंडळाने आज मुंबईत ताज हॉटेल इथे भारतीय व्यावसायिकांशी संवाद साधला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही यावेळी उपस्थित होते. यावेळी दोन्ही देशांच्या व्यावसायिकांदरम्यान विज्ञान, तंत्रज्ञान, ज्ञान, हरित आणि अक्षय ऊर्जा अशा विविध क्षेत्रातले 13 सामंजस्य करार करण्यात आले. ॲस्ट्रीड यांनी मुख्यमंत्र्यांची सदिच्छा भेटही घेतली. त्याआधी सकाळी त्यांनी रूट मोबाईलच्या मुख्यालयाला भेट दिली. त्यांच्यासोबत बेल्जियमचं शिष्टमंडळही होतं. यावेळी अवकाश आणि ड्रोन तंत्रज्ञान क्षेत्रातल्या बेल्जियम स्टार्टअप्सने तयार केलेलं सादरीकरण करण्यात आलं. तसंच भारत बेल्जियम आर्थिक संबंधांविषयी एक चर्चासत्रही यावेळी झालं. या चर्चासत्रात बेल्जियममधल्या विविध कंपन्यांचे कार्यकारी प्रमुख सहभागी झाले होते. त्यानंतर मुंबईतच आयोजित एका चर्चासत्रात देखील ॲस्ट्रीड सहभागी झाल्या. निरोगी जगासाठी नवोन्मेष, भारत आणि बेल्जियमच्या क्षमतांचं एकत्रीकरण अशा विषयांवर हे चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.